कोगनोळीच्या मुख्य रस्त्याला ओढ्या वगळीचे स्वरूप, ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, नागरिकांना नाहक त्रास. कोगनोळी येथील प्रभाग क्रमांक एक व प्रभाग क्रमांक दोन मधील गल्लीबोळात गटारीचे पाणी रस्त्यावरून मुख्य रस्त्यावर आल्याने मुख्य रस्त्याला ओढ्या वगळीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वास्तविक पाहता गावातील गटारी साफ करून पाण्याचा निचरा करून देणे ग्रामपंचायतीचे कर्तव्य असताना ग्रामपंचायतीने वेळेत गटारी स्वच्छ न केल्याने सोमवारी झालेल्या जोरदार पावसाचे पाणी गावातील अनेक रस्त्यावरून वाहू लागले आहे. कागलहून निपाणी व निपाणीहून कोल्हापूरकडे जाण्यासाठी राष्ट्रीय महामार्गावर असणारा टोल नाका चुकून अनेक वाहने कोगनोळी मार्गे जात असतात. येथील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने गाडी वेगात गेली असता रस्त्यावरचे पाणी अनेकांच्या घरात व दुकानात येत असल्याने वादाचे प्रसंग घडत आहेत. येथील मुख्य बस स्थानकावर तर पाणी साचले असून नेमके बस स्थानक आहे की तलाव आहे याचा अंदाज लोकांना येणे कठीण झाले आहे. वास्तविक काल झालेल्या जोरदार पावसामुळे गावातील अनेक गटारीचे काम चांगले न झाल्याने पाणी रस्त्यावरून वाहू लागले, तर अनेक गटारी कचऱ्याने तुटून भरले असल्याने कचऱ्यासह पाणी रस्त्यावरून होऊ लागले आहे. मुख्य बस स्थानक व शेजारील रस्ते या ठिकाणी ये जा करण्यासाठी लोकांना वाट शोधावी लागत आहे. ग्रामपंचायतीने या गोष्टीकडे ताबडतोब लक्ष देऊन गावातील रस्त्यावर येणारे पाणी बंद करावे अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे.
रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.